माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
त्या बाबा म्हणला तुला एक नवरी बघितली या, आणि म्हणलं हाला का चला. बाळकानी पण नेलंय तिथं. पोरगी नव्हती, म्हातारी होती म्हातारी. असला बाळका काय?
द्या ह्यांना इज्जत.
अरे तिची नात होती ती तुला भाऊ आता म्हातारी दाखवली काय पोरगीला? तिची नात होती ती पळेला अंगाला गेली लगेच. पन्नास हजार रुपये पेन्शन आणणार भीक लागली त्याला.
काय उपकार करतात होय? उपकार करतात का?
कोथिंबीरीला पेंडीला सुद्धा पैसे घेते ती आणि सकाळचे बटर सुद्धा अन्नाच्या पैसे नाही.
ए लागू दे, अण्णाची पन्नास हजार जर पेन्शन मिळत असेल ना तर रामभाऊ तो एक लाखाचं खातो अण्णा.
मग त्याच्यासाठी सांभाळा सासऱ्याला.
ए आलाय मोकळाची मोकळा इथं इथं सांगतोय तर तो लय शहाणा झाला काय रे तू? हा?
तुम्ही काय पेलाय काय?
त्या दोन मधली कुस्तीला बेकार झाली या. पहिलवान लागला ना मोठा याला. गाणा कुठं आपला चिकाट गाणा.
बर, दीड तास कुस्ती चालली होती गाणाची. आणि तू जातोय त्याच्याबरोबर कुस्तीला?
ए यार, तो तर रोजच जडून असतो माझ्या बरोबर. दीड तास कुस्ती चालली होती आम्ही. शेवट बॅड लाईटचा अपील केलं मी. मग ट्रान्सफॉर्मर झालेला तिथला अंधार बुडकच म्हणजे खेळा अंधारातच. अंधारात कुस्ती खेळू. पंच आडवाला मला मला वाटलं पाहिलवान जे घुटना टाकतो जे पंचच उचलून आपटला. पंच निघून गेला. बिना पंचाची दीड तास कुस्ती चालली होती.
असलं कशाला किरकोळ सांगत बसते आबाला? आबाचा स्वभाव माहित नाही होय तुला? अंग
मला वाटलं तुम्ही सुधार चाल सुधारला असाल.
काय नाही सुधारणार हे माणूस,
हा, अजिबात अजिबात फरक पण पडला नाही त्यांच्यावर.
अरे
अजिबात नाही पडणार. अरे बघा
असला हिरो जावाय मिळाला नशीब बाबा.
हम्म.
लय देखणार कुत्र वावळा वाटतंय जाऊन देवा पडले टाकून.
मी ह्यांचा माणूस आहे, मी तुमचा नाही.
चला
थांबा थांबा अण्णा.
मी
बरं असू द्या, बस आपण सांगा ते काय सांगायचं सांगा.
मी किरण शेठ चाल ह्यांचा माणूस आहे, मला कोण नाही.
चल, हा आम्ही चाललो. हा घ्या, कळालं का? सोडा आता.
ए, ह्या रवी
अन्याय झालाय, अन्याय. शिवमारीन पाय देऊन.
बलभीम पाटील, बलभीम पाटील म्हणजे माझा बाप आहे.
का रे बाळू? बलभीम पाटील तुझे वडील, तर मग तुम्ही एकत्र का नाही राहत?
ए तुला काय करायचं चांड्या रे? ह्यो माझा जागतिक लेवलचा तंटा मुक्ती अध्यक्ष सुभाष बाबाराम बंडो धोंडो कोंडो मोंडो ए फकर सिंग गब्बर सिंग मदने
आईला त्या बाळासाहेबांनी तर आमची कुंडलीच काढली सगळं, बंडो कोंडो खोंडो धोंडो सगळंच.
शिवाचा जीवलग मित्र. आणि ह्यो रामभाऊ म्हणजे काळीज. I love you Rambhau.
I love you too Balu. ए बाळ्याचं फोन
काय करा काय करा तुम्ही ह्या अंगाने जा, मी इकडून तीस सुद्धा करा नाही, तुम्ही ह्या बाजून जा, इकडून इकडून तुम्ही.
जा जा. ए सावध, नीट सावध.
ए कुठे कुत्र कुठे कुत्र?
कोणाला कुत्रा म्हणतोयस?
आबा आबा, माझ्याकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती. गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली. त्याची ही बी अवलाद आहे. राहिलेले पाच एकर फकेन, पण हे आबा बरोबर नाही. आला हैवान आहे का काही आता?